अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पितृपक्ष संपेपर्यंत कोणी कितीही मागू द्या तरी देखील या तीन वस्तू अजिबात कोणाला देऊ नका. यामुळे घरात पितृदोष हा निर्माण होतो, दारिद्र्य देखील येत असतं. तर यंदा पितृपक्ष हा 7 सप्टेंबर 2025 म्हणजेच सोमवारी सुरू होणार आहे आणि 21 सप्टेंबरला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तो संपणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. तर पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारची शुभकार्य जे आहेत ती केली जात नाहीत. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असं म्हटलं जातं की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्यानं पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. तर धार्मिक मान्यतेनुसार असं केल्यानं पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे हे 15 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्याने या 15 दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावे लागत असते, कारण पितृपक्षामध्ये 15 दिवस जे आहेत ते आपल्या पूर्वजांना समर्पित असतात आणि म्हणूनच बघा कुठल्या या 3 वस्तू आहेत त्या आपल्याला घरातून कोणालाही द्यायच्या नाहीत. तर वस्तू आहेत ज्या कोणालाही कितीही मागू द्या तरी देखील कुणालाही द्यायच्या नाही. पितृपक्षामध्ये बघा आपल्याला या आपल्याकडून कळत न कळत या 3 वस्तू जर पितृपक्षामध्ये इतरांना दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. आपल्या घराला पितृदोष हा लागत असतो आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, त्या घराची कुटुंबाची प्रगती कधीही होत नाही. तर बघा आपल्याला काहीही झाले तरी देखील या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये कोणालाच द्यायच्या नाहीत. तर अशा त्या कोणत्या 3 वस्तू आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आणि धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते. जर पूर्वज नाराज असेल तर त्या व्यक्तीचं जीवन हे अडचणींनी भरलेलं असतं.
त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावं. परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम हा अजिबात लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहे त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावं आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचं नामस्मरण, ध्यान करावं. जर आईवडील जिवंत नसतील किंवा दोघांपैकी एक जरी नसेल, म्हणजेच जिवंत नसतील, तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावं. तसेच रोज संध्याकाळी दक्षिण दिशेकडे तोंड करून आवर्जून आपल्या पितरांच्या नावाने या दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूला असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दररोज पहिली भाकरी किंवा जी चपाती जी आहे तर ती गाईला खाऊ घालावी. असं केल्यानं देवी देवतांचा आशीर्वाद हा मिळत असतो. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की पितृपक्षात पूर्ण भक्तीनं गाईला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ जे आहे ते प्राप्त होतं आणि पितर जे आहेत तर ते देखील संतुष्ट होऊन आपल्याला सुखी आणि भरभरून आशीर्वाद देत असतात. तर पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावानं एक दिवा आवर्जून लावावा. दक्षिण दिशा जी असते तर ती पूर्वजांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वज हे पितृपक्षात दक्षिण दिशेकडून पृथ्वीवर येत असतात, त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. तसेच पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणं किंवा खरेदी करणं देखील अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही झाडू खरेदी करू नका. जर आपण झाडू खरेदी केली तर धनहानी जी आहे ती होऊ शकते. आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होते, घरात गरिबी आणि दरिद्रता येत असते. म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी केली जात नाही. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही मोहरीचं तेल जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू नये. मोहरीचं तेल हे शनी ग्रहाचं प्रतीक मानलं जातं आणि जर आपण पितृपक्षामध्ये मोहरीचं तेल खरेदी केलं तर शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत असतो आणि यामुळे आपल्या घरात, आपल्या जीवनात कटकटी होऊ लागतात. तसेच पितृपक्षामध्ये शिळं अन्न खाऊ नये. पितृपक्षामध्ये या ज्या तीन वस्तू आहेत त्या अजिबात कोणाला द्यायच्या नाही. त्यामध्ये सर्वात पहिली महत्त्वाची वस्तू आहे तर ती म्हणजे उसने पैसे जे आहेत तर त्या पितृपक्षामध्ये कधीही कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा कोणाकडून उसने पैसेसुद्धा तुम्ही घ्यायचे नाहीत किंवा कर्ज देखील तुम्हाला पितृपक्षामध्ये घ्यायचं नाही.
जर आपण पितृपक्षामध्ये पैशांची देवाणघेवाण केली, पैसे उसने दिले किंवा उसने घेतले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते, घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते आणि घरात धनहानी होत असते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही तुम्ही पैसे उसने देखील देऊ नका किंवा उसने घेऊ सुद्धा नका. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे कुशा. कुशा हे एक गवत असते जे पितृपक्षात वापरले जाते. कुशा हे सर्वांनाच माहीत आहे की ज्यामध्ये आपण पितरांना तर्पण करत असतो त्यावेळी कुशा म्हणजेच कुशाचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. कुशाशिवाय पूर्वजांचे म्हणजेच पितरांचे तर्पणसुद्धा पूर्ण होत नाही, तर ते अपूर्ण मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती देखील चुकूनही कोणाला द्यायची नाही. कोणाकडे नसेल तर काय होतं की एखादी व्यक्ती जी आहे ती आपल्या शेजारची जरी असेल तर ते आपल्याकडे मागण्यासाठी येतात, पण चुकूनही आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला देऊ नका. यानंतरची पुढची तिसरी वस्तू जी आहे तर ती म्हणजे तांदूळ. बघा, पितृपक्षामध्ये दान करणं हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. पितृपक्षामध्ये दान केलं तर त्याचा आपल्याला दुप्पट पटीनं फळ प्राप्त होतं, परंतु दान करताना देखील आपल्याला पैशासोबतच तांदळाचं दानसुद्धा करायचं नाही. तांदूळ हे जे आहे तर ते चुकूनही कोणाला द्यायचे नसतात, कारण पितृपक्षामध्ये तांदळाची आपण खीर बनवतो, दहीभात बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये कोणालाही तांदूळ जे आहेत तर ते देखील द्यायचे नाहीत. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा का बघा हा तुम्ही आवर्जून लावा. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला तर पितरांच्या वाटेतील अंधार हा दूर होतो आणि आपल्या आयुष्यातील सुद्धा अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. आपल्या आयुष्यात जे काही संकट, अडथळे, अडचणी असतील तर ते दूर होत असतात. म्हणून पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा आवर्जून लावायचा आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.